हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच I C U, echocardiography, stress test, E C G, X-ray, ventilator, central oxygen, two D echo, digital X-ray, C T scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
आसंगी तुर्क तालुका जत जिल्हा सांगली येथे दुष्काळाची दाहकता वाढली. कर्नाटकातील तुबची बबलेश्वरचे पाणी सोडण्याची ग्रामस्थांनी केली मागणी. आसंगी तुर्क तालुका जत जिल्हा सांगली येथे दुष्काळाची प्रचंड दाहकता वाढली आहे. अनेक ठिकाणी सध्या पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू आहेत. त्यामुळे या परिसरामध्ये कर्नाटकातील तुबची बबलेश्वरचे पाणी सोडावे अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. या परिसरातील खरीपाचा हंगाम पूर्णपणे वाया गेला आहे. रब्बीचाही हंगाम वाया गेला आहे. त्यामुळे शेतकऱ्याचे लाखो रुपयाचे नुकसान झाले असून शेतकरी पूर्णतः मेटाकुटीला आला असून कर्नाटकातील तुबची बबलेश्वरचे पाणी सोडावे अशी मागणी या परिसरातील हजारो शेतकऱ्यांनी केली आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत आसंगी तुर्क तालुका जत जिल्हा सांगली या गावामध्ये. आताच आपण या गावाची परिस्थितीची पाहणी केली. सध्या या परिसरामध्ये खरीपाचा हंगाम पूर्णपणे वाया गेलेला आहे, रब्बीचा हंगामसुद्धा पूर्णपणे वाया गेलेला आहे. या परिसरातील ऊस असो, ज्वारी असो, पूर्णपणे वाळून जात आहे. माझ्या समवेत या ठिकाणी सतीश बिराजदार सर आसंगी तुर्कचे उपस्थित आहेत. त्यांना आपण दुष्काळाची काय परिस्थिती आहे सध्या आपण त्यांना विचारूया. सर नमस्ते.
नमस्कार सर.
खरीपाचा हंगाम पूर्णपणे या परिसरातला वाया गेला आहे, रब्बीचा पण हंगाम वाया गेलेला आहे. काय परिस्थिती आहे दुष्काळाची सध्या?
खरीपाचा हंगाम सर आमचा जूनला जो सुरू होतो तेव्हापासून पाऊसच नाही आहे. फक्त जे लोकांना थोडं आशा पावसाची होते, एक दोन एखादा पाऊस बारीक झाला त्यानंतर लोकांनी जी पेरणी केली त्याच्यावरची जी माती आहे ते सुद्धा झाकली गेलेली नाही. त्यामुळं पूर्णच शंभर टक्के खरीप पीक वाया गेलेलं आहे. त्यानंतर रब्बीला सुद्धा पाऊस नाही, त्यामुळं हे सुद्धा पीक शंभर टक्के वाया गेलेलं आहे. त्यामुळं पावसाचं प्रमाण पण कमी आहे, कमी म्हणण्यापेक्षा काहीच नाही. आणि गेल्या वर्षीचं पाणी एक थेंबसुद्धा इथं राहिलेलं नाही. ते सगळे तलाव कोरडे आहेत, एक थेंबसुद्धा पाणी तलावामध्ये सध्या नाही.
सगळे तलाव कोरडे आहेत. कुठल्या पाण्याची मागणी आहे तुम्हाला? म्हैसाळच्या पाण्याची मागणी आहे का तुबची बबलेश्वर पाण्याची मागणी? तुम्हाला कुठलं सोयीस्कर आहे?
सर आम्ही लहानपणापासून म्हैसाळची मागणी बघतोय, पण आतापर्यंत पोचलेलं तर नाहीच इकडं.
अ, तुबची बबलेश्वरची मागणी आत्ता एक दहा वर्षामध्ये, सात आठ वर्षामध्ये मागणी आहे, सा माध्यमातून चालू आहे मागणी. त्यातून एकदा पाणी सोडलेलं होतं. सोडल्यानंतर आमचे तिकोंडी असो, आसंगी तुर्क असो, परत ह्या आसंगी तुर्क, तिकोंडी, मोटेवाडी, पांडोझरी, धुळकरवाडी अशा एक वीस ते पंचवीस गावामध्ये त्या पाण्याचा फायदा भरपूर झालेला होता. पुरेपूर लोकांनी फायदा घेतलेला आहे. परंतु आम्हाला म्हैसाळपेक्षा तुबची बबलेश्वर जर पाणी मिळालं तर झटक्यात आणि थोड्या वेळामध्ये, आता मरायच्या वेळी जर पाणी घातलं तर अतिशय चांगलं होणार आहे. आणि मेल्यानंतर पाणी घालून काही उपयोगच नाही. म्हैसाळची परिस्थिती हे मेल्यानंतर पाणी पिल्यासारखं आहे. आणि तुबची बबलेश्वरचं जर पाण्याचं नियोजन केलं सरकारनं तर अतिशय आता मरायच्या अगोदर पाणी घातल्यासारखं होईल.
सध्या काय परिस्थिती आहे? सगळे तलाव कोरडे आहेत, अ, पिण्याच्या पाण्याची काय परिस्थिती आहे सध्या?
स सध्या तलाव तरी कोरडे आहेत. पिण्याचं पाणी असं व्हायला लागलं आहे. मी आता या पांडोझरीपासून मोटेवाडी, आसंगी ह्या भागामध्ये इथं तलावाचं पर्क्युलेशनचं जे पाणी आहे ते पूर्ण गेलेलं आहे. आता लोक बोर मारतायत, बोर मारलं तरी एक थेंब, स्वतः मी मारलं तरी माझ्या बोरला पाणी नाही आहे. त्यामुळं पाण्याची पातळी आठशे नऊशे फुटाच्या खाली आहे. ते आमच्या शेतकऱ्याला पुरवडणारं नाही आहे. पिण्यासाठी म्हणजे माणसांच्या खरोखर अशा घागरीच्या रांगा लावून माणसं एकमेकाला भांडत आहेत पिण्याच्या पाण्यासाठी. शेतीचं, जनावरांचं तरी अशी म्हणजे विकलेले आहेत जनावरं, आशेनं जर्सी जनावर वगैरे घेतलेले आहेत लोक, ती आता मातीमोल म्हणजे कवडीमोल किमतीने विकायला लागलेले आहेत.
सध्या काय टँकर सुरू आहे गावोगावी?
सध्या टँकर सुरू आहेत, तिकोंडी किंवा आपल्या पांडोझरीसारख्या भागात टँकर सुरू आहेत, पण ती पण मागणी लवकर येत नाही. ते मागणी केल्यानंतर त्याला भरपूर नियम आहेत, हे आहेत. पण सध्या पिण्याला पाणी जे मिळणार आहे ते बबलेश्वर योजनेतून लवकरात लवकर मिळालं तर अतिउत्तम होईल. सरकारचं फार आमच्या जत तालुक्यावर म्हणजे उपकार झाल्यासारखं होईल.
ओके. हे होते माझ्या समवेत अ, आसंगी तुर्क येथील सतीश बिरादर सर. या परिसरातील दुष्काळाची कशा पद्धतीनं धाकत आहे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Asangi Turk.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.